मालवाहू छोटा हत्तीतील बीमचा मोटरसायकल स्वाराला धक्का, मोटरसायकल स्वाराचा मृत्यू, दुसरा गंभीर. इचलकरंजी येथील होळकर चौक ते खंजिरे पेट्रोल पंप या मार्गावरून जाणाऱ्या दुचाकी स्वाराला त्याच मार्गावरून जाणाऱ्या मालवाहतूक करणाऱ्या छोटा हत्ती वाहनातील खांबाचा मार लागल्यानं झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील एका सेंटरिंग कामगाराचा मृत्यू झाला, तर दुसरा गंभीर जखमी आहे. रविवारी दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातात राजू वसंत आयवळे, वयवर्ष 45, राहणार शिरडोन, तालुका शिरोळ याचा मृत्यू झाला, तर तोसिफ हनीम सय्यद, वयवर्ष 29, राहणार कृष्णनगर, शहापूर हे जखमी झालेत, अशी माहिती पोलिसातून मिळते. सेंट्रिंग कामगार राजू आयवळे व तोसिफ सय्यद हे दोघे MH 09 BD 2397 वरून हेरले येथे कामासाठी जात होते. त्यावेळी इचलकरंजी होळकर चौक ते खंजिरे पेट्रोल पंप रोडवर योगेश्री सायकल दुकानासमोर हा अपघात घडलाय. यास्थळी समोरून येणाऱ्या छोटा हत्ती टेम्पो नंबर MH 45 7361 मध्ये मोठ्या बीमची वाहतूक केली जात होती. तो बीम टेम्पो बाहेर अधिक होता. टेम्पो भरधाव वेगाने चालवून अचानकपणे बाजूला टेम्पो घेतल्यानं सदर टेम्पोमधील बीमाची बाहेरील आलेल्या बाजूचा तोसिफ व त्यांचा कामगार राजू आयवळे यांना धक्का बसला. या घटनेत तोसिफ सय्यद हे जखमी झालेत, तर त्यांचा कामगार राजू आयवळे यांचा मृत्यू झालाय. याबाबतची फिर्याद तोसिफ सय्यद यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली असून शहापूर पोलीस अधिक तपास करतायत. Anveshan Live न्यूजसाठी इचलकरंजीहून मारुती गायकवाड.